आली दिवाळी, उजळला देव्हारा, अंधारात या पणत्यांचा पहारा. प्रेमाचा संदेश मनात रुजवा आणि तुमचा आनंद दिवसा गणिक वाढवा. शुभ दीपावली. सर्व नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जनलक्ष्मी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित अकोले. आमचा पत्ता जनलक्ष्मी के जी रोड, अगस्त्य क्लॉथ सेंटर समोर, मुक्काम पोस्ट, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. संस्थापक चेअरमन माननीय श्री भाऊ पाटील भीमाजी नवले, व्हाईस चेअरमन माननीय श्री अशोक बन्सीलाल भळगट व सर्व संचालक मंडळ. आमच्या शाखा अकोले, राजूर, कोतुळ, समशेरपूर, कळस बुद्रुक, देवठाण, लिंगदेव, संगमनेर, I T I college परिसर. संस्थेचे वैशिष्ट्य: संस्थेची अकोले येथे जनमंगल ही स्वमालकीची भव्य इमारत, कोर बँकिंग सुविधा, क्यू आर कोड सुविधा. कोतुळ, देवठाण, लिंगदेव व संगमनेर येथे स्वमालकीच्या इमारती, S M S banking, R T G S, N F टीची सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, वीज बिल भरणा केंद्र, सेफ डिपॉझिट लॉकरची सुविधा, ठेवींच्या विविध योजना व आकर्षक व्याजदर, सर्व व्यवहारांची गुप्तता, ग्राहकांना सोयीस्कर अशा मध्यवर्ती ठिकाणी शाखा, कार्यरत व तज्ज्ञ संचालक मंडळ, ग्राहकांना नम्र व तत्पर सेवा देणारा कुशल सेवक वर्ग, आदर्श कामकाज करून इतरांना दिशा देणारी संस्था. वार्षिक उलाढाल पंचवीसशे कोटी, निधी तेहतीस कोटी, ठेवी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी, गुंतवणूक शंभर कोटी, कर्ज एकशे शहाऐंशी कोटी, खेळते भांडवल तीनशे सतरा कोटी, एकूण व्यवसाय चारशे चौतीस कोटी. सुवर्ण तुमचे स्वप्न आपण पूर्ण करू. सुवर्ण वृद्धी गोल्ड फायनान्स सुविधा उपलब्ध. गोल्ड सखी, सोने खरेदी, सोने तारण, सोन्यासाठी सोनेरी उपाय. ऑडिट वर्ग अ, सन दोन हजार चोवीस पंचवीस. सोने तारण कर्ज, जास्तीत जास्त कर्ज रक्कम व त्वरित कर्ज.